ICC T20 world cup 2024 साठी भारतीय क्रिकेट संघ जाहीर. कर्णधार रोहित शर्मा, उपकर्णधार हार्दिक पांड्या, सलामीवीर यशस्वी जयस्वाल, विराट कोहली फलंदाज, सूर्यकुमार यादव फलंदाज, Rishabh Pant wicketkeeper, Sanju Samson wicketkeeper, Shubham Dubey allrounder, Ravindra Jadeja allrounder, Axar Patel allrounder, Kuldeep Yadav फिरकी गोलंदाज, युजवेंद्र चहल फिरकी गोलंदाज, अर्शदीप सिंग वेगवान गोलंदाज, जसप्रीत बुमराह गोलंदाज, मोहम्मद सिराज गोलंदाज. राखीव खेळाडू शुभमन गिल, रिंकू सिंग, खलील अहमद, आवेश खान.